युवकांना वाटत होतं की नवीन सरकार आले, काहीतरी बदल होईल, नवीन शिक्षण धोरण जे केंद्र सरकारने त्याची अंमलबजावणी केली, मला वाटतं याच्यानंतर त्याच्यावर चर्चा आहे, त्याची अंमलबजावणी ही आपल्या महाराष्ट्र राज्यात कशी होईल, म्हणजे ग्रामीण आणि शहरी असा मिक्स असलेलं आपलं हे राज्य, यावर एवढं एक ते धोरण अतिशय चांगलं आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं होईल यावर विधानसभेत पाहिजे तेवढी चर्चा होईल का? 9:30 वाजलेत, आत्ता मला कळतंय की याच्यानंतर आपण ती चर्चा घेणार आहोत आणि मोजून पाहिलं तर हाताच्या बोटावर मोजण्या एवढे सदस्य या सभागृहात त्या शैक्षणिक धोरणाच्या चर्चेकरता उपस्थित आहेत. अध्यक्ष महोदय, युवकांना असं अपेक्षित होतं की AI in governance म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे शासनाच्या कामामध्ये कसा वापरला जाईल यावर आपले सगळे निवडून दिलेले आमदार चर्चा करतील. युवकांना असं वाटत होतं की सायबर सिक्युरिटी सारखा मोठा प्रश्न असताना त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात या अर्थसंकल्पीय अधिवेशनात चर्चा होईल. गिग वर्कर्स जे आहेत, आज प्रचंड प्रमाणात अमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, स्विगी असेल, झोमॅटो असेल, या सगळ्या व्यासपीठांवर, या सगळ्या प्लॅटफॉर्मवर अनेक युवक काम करतात, पण अजूनही राज्य सरकारची कुठली पॉलिसी या संदर्भात नाही, ती पॉलिसी निर्माण होईल. आणि युवकांना वाटत होतं की संपूर्ण मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये ड्रग्सचा जो प्रादुर्भाव आहे, अँटी ड्रग एखादी मोठी पॉलिसी आपलं राज्य सुरू करेल का, पण त्याही संदर्भात नाही. पण आजचा संपूर्ण दिवस चर्चा कशावर झाली तर त्या कुणाल कामरावर झाली. अध्यक्ष महोदय, मला माहिती आहे वेळ कमी आहे, तुम्ही मला जेवढं सांगितलंय मी त्याच्यापेक्षा कमीच वेळेत माझं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न करीन. तरी देखील सरनाईक साहेब, मला एवढंच आपल्याला सांगायचं होतं की आपण का कुणाल कामरा आणि हे ते कोण विचारतंय या कुणाल कामराला? खरं म्हणजे माझं हे मत आहे, कदाचित मी चुकीचं असेल, पण जर आपण तो स्टुडिओ फोडला नसता, जर आपण विधानसभेच्या लेव्हलवर त्याच्या एवढी चर्चा करण्याइतका तो महत्वाचा माणूसच नव्हता, तर महाराष्ट्राला कळलं सुद्धा नसतं. आज आपण खरं म्हणजे मी जे काही पाहिलं होतं की विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांना कधीतरी जर सत्ताधारी ऐकत नसतील तर वेलमध्ये जातो आणि कुठेतरी विरोध करतो, पण ज्या दिवसापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले, मी तरी हे पाहतोय की जितक्या वेळी हे अधिवेशन तहकूब झाले, जास्तीत जास्त वेळी तर सत्ताधाऱ्यांचेच सदस्य, कदाचित ते मंत्री झाले असतील नसतील मला माहिती नाही, तेच वेलमध्ये येतात आणि तेच सभागृह बंद पाडतात. मग माझ्यासारख्या पहिल्यांदा निवडून आलेल्या सदस्यांनी नक्की शिकायचं काय, हा देखील माझ्या मनामध्ये प्रश्न पडतो. अध्यक्ष महोदय, मी शेवटचा मुद्दा घेतो आणि थांबतो, अगदी शेवटचा. अध्यक्ष महोदय, हे कायदे मंडळ आहे. माझी अशी अपेक्षा होती की आपण सगळ्यांनी मिळून महाराष्ट्र राज्य पुढे जाण्याकरता चांगले कायदे निर्माण केले पाहिजेत, किंवा जे एक एक वेगवेगळ्या स्वायत्त संस्था ज्या चुकीचे कायदे निर्माण करतात त्यावर चर्चा झाली पाहिजे. एक शेवटचा मुद्दा म्हणालो तसं सांगतो आणि थांबतो. आत्ताच मुंबई महानगरपालिकेने एक काय नवीन नियम काढला की जिकडे जिकडे बेकरीज आणि तंदूर आहेत, म्हणजे जिथे जिथे फायर म्हणजे आपलं लाकडं जाळून किंवा चारकोल जाळून जेवण बनवलं जातं त्यावर सगळं बंदी केली जाईल. अध्यक्ष महोदय, वूड फायर्ड पिझ्झा ही एक इटालियन डेलिकसी मानली जाते, त्यांना पर्यावरणाची नाही का जाणीव आहे? अध्यक्ष महोदय, आपल्या इकडे उपस्थित असलेल्या सगळ्यांनाच पनीर टिक्का आवडतो, सगळ्यांना चिकन टिक्का आवडतो, सगळ्यांना गार्लिक नान आवडते, सगळ्यांना चुलीवरचं मटण आणि भाकरी आवडते. माझा प्रश्न असा आहे की कोण हे निर्णय घेतं आणि आपण या निर्णयांवर का चर्चा करत नाही? असं आपल्याला उत्तर दिलं जातं की हे बेकरी आणि हे चारकोलचे तंदूर बंद करण्यामागे प्रदूषण हे कारण आहे. आपण यावर कधी चर्चा करणार आहोत का की जे एकूण वायू प्रदूषण होतं यामध्ये किती टक्के प्रदूषण हे केवळ या बेकरीमुळे होतं? आपण ज्या गाड्यांमुळे प्रदूषण होतं त्यावर आपण चर्चा केली नाही, आपण इंडस्ट्रीयल पोल्युशनवर चर्चा केली नाही, आपण कन्स्ट्रक्शनला एवढी परमिशन दिली आहे त्याच्यामुळे होणाऱ्या प्रदूषणावर चर्चा केली नाही. आपण बोट कशावर ठेवलं तर आपण धाब्यांवर ठेवलं आणि आपण बेकरीवर ठेवलं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर मला वाटतं चर्चा झाली पाहिजे. हे एकमेव उदाहरण मी दिलं. माझी अशी अपेक्षा आहे की आता मला वाटतं आता आजचा दिवस तर संपला, उद्या आणि परवा 2 दिवसात हे अधिवेशन संपेल. किमान पुढच्या अधिवेशनामध्ये तरी आपण सगळे मिळून सत्ताधाऱ्यांची ती जबाबदारी आहे. आम्ही विरोधक जर चांगले कुठली योजना असेल तर आम्ही 100% त्यांच्या पाठीमागे उभे राहू, पण एक कोणाची 300 वर्ष पूर्वीची कबर किंवा कोणतो कामरा किंवा अजून काय हलाल की झटका किंवा आका हे असले सगळे नको ते विषय सोडून महत्वाच्या विषयांवर चर्चा करू आणि सरकार सुद्धा त्यासाठी पुढाकार घेईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद. चंद्रकांत नवघरे.